हॅलो एव्हरीवन आणि गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही चाललो होतो मस्त असं बाहेर फिरायला.
खूप मज्जा येणार आहे आणि सगळा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tuned.
तर सकाळचे वाजले होते साडेसहा आणि आम्ही निघालो होतो बाहेर. आता कुठे चाललोय काय हे सगळं तुम्हाला पुढे गेल्यावर समजेल. सो त्यासाठी तुम्हाला फुल व्लॉग बघावं लागणार आहे आणि खूप मज्जा आलेली आहे आज.
So मी
आम्ही सकाळी आमच्या घरून लवकर निघालो, मग आम्ही शिर्डीत पोहोचलो. शिर्डीतनं आम्ही पुढे गेलो सावळीविहीरला. सावळीविहीरला आम्ही मावशींकडे गेलेलो. आईंची बहीण इथे राहते आणि ते पण सगळे आमच्यासोबत येणार होते. सो हा आहे मावशींचा नातू म्हणजे आदू. आणि बघा सकाळी सकाळी किती छान आवरून बसलेला आहे.
आणि
आणि मग आम्ही घरात आलो आणि मग शिवानीनी आमच्यासाठी मस्त गरमागरम चहा ठेवलेला होता आणि मग आम्ही चहा वगैरे घेतला आणि मुलं थोड्या वेळ खेळली, तोपर्यंत आमचं चहा वगैरे घेऊन झालं आणि मग आम्ही सगळे छान मस्त निघालो ट्रिपला. अशा शॉर्ट ट्रिप आणि सडन जे प्लॅन्स बनतात ते खूप छान होतात. वेदर खूप सुंदर होता तिकडचा. रस्त्यापासनं पूर्ण इतकं मस्त, इतकं एन्जॉय केलं आम्ही गाडीत पण. खूप मस्त गप्पा गोष्टी, गाणे, ब्रेकफास्ट पण आम्ही गाडीतच केला आणि सगळं छान मज्जा केली.
आणि माझा
या ड्रेसची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा मी मिंत्रावरनं घेतला होता आणि खूप छान आहे. फॅब्रिक पण खूप सुंदर आहे, खूप ब्रिदेबल आहे आणि खूप छान वाटलं घालून. सो तुम्हाला पण जर असा हवा असेल तर नक्की ऑर्डर करा. आणि मग आम्ही बघा किती छान एन्जॉय करतोय, सगळे खूप मजा करत होते आणि फॅमिली ट्रिप्स खूप मस्त असतात, खूप मज्जा येते सगळ्यांसोबत. श्रियांना पण नंतर फ्रेश करून कुर्ता वगैरे घातला. वातावरण बघा इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे ना. जर तुम्ही पण प्लॅन करत असाल ना तर ह्या वेळेस जाऊन बघा, खूप छान वाटतं. फक्त सोबत जाताना फक्त थोडंसं रेनकोट वगैरे किंवा मग थोडेसे लहान मुलं असतील तर थोडेसे थंडीचं वातावरण जास्त आहे तिकडे. सो मग त्या अकॉर्डिंग तुम्ही कपडे वगैरे घेऊन जा. श्रियांना आम्ही रेनकोट घातला होता आणि मग आम्ही निघालो. सो आम्ही आधी डिसाईड केलेलं की आपण चालत वर जाऊया पायऱ्यांनी, पण मग नंतर हा वेदर आणि पाऊस, खूप जास्त थंडी होती. सो मग आम्ही चा डिसाईड केलं की आपण रोपवेनी वरती जाऊया आणि मग आम्ही तिकडे आलो. आणि आज फ्रायडे होता म्हणून जास्त गर्दीसुद्धा नव्हती आणि आम्ही सकाळी लवकर आलो होतो म्हणून खूप गर्दी पण आम्हाला लागली नाही. खूप छान दर्शन झाले, तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. आणि आम्ही इकडे टाइमपास करत होतो तोपर्यंत आई वगैरे सगळं पूजेचं आणि बाकीचं सामान घेत होतात. वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे ना, सो नक्की प्लॅन करा यायचं. त्यानंतर आम्ही पुढे गेलो, मग आम्ही चप्पल वगैरे तिकडे काढल्या आणि मग आम्ही वर जायला निघालेलो. खूप मजा येणार होती आणि श्रियान पहिल्यांदा असं रोपवेमध्ये वगैरे बसणार होतो, त्यामुळे तो सुद्धा खूप जास्त एक्सायटेड होता. आणि रोपवेमधनं तुम्ही लिटरली फाईव्ह मिनिट्समध्येच वर जाता, काही टेन्शन नाही. खाली एक तिकीटचं हे असतं, तिकडे तुम्हाला तिकीट्स काढावे लागतात याचे आणि मग ते तुम्हाला असं आत सोडतात. सो मग आम्ही निघालो वरती आणि सगळे पॅसेंजर्स बसल्यानंतर आमचा रोपवे स्टार्ट झाला आणि खूप छान आम्ही वर गेलो. आणि बाहेरचं एवढं काही दिसत नव्हतं कारण लिटरली सगळीकडे खूप जास्त धुकं पडलेलं होतं आणि आम्ही सगळे मिळून खूप मज्जा करत होतो, खूप मस्ती आणि मजामध्ये सगळं चाललेलं होतं, त्यामुळे सगळे खूप जास्त खुश होते.
आणि आम्ही मग असं लगेच वर पोहोचलो पण. आणि श्रियान बघा किती छान मजा करतोय. आणि तुम्ही बघू शकता बाहेर केवढा भारी वेदर आहे, खूप मजा आली. आणि मग आम्ही फायनली वर पोहोचलो पाच ते सात मिनिटात आणि मग आम्ही उतरलो आणि मग वर जायला निघालो. आज जास्त गर्दी नव्हती म्हणून आमचे दर्शन खूप सुंदर झाले. इतकं मनसोक्त आम्ही भरपूर वेळ थांबलो वरती आणि खूप सुंदर दर्शन झाले गर्दी नसल्यामुळे. नाहीतर मग खूपदा काय होतं, दर्शन व्यवस्थित होत नाही. आणि हा जो आषाढ महिना आहे त्यात खूप जास्त भाविक येतात, पण ही जी स्टार्टिंग होती आषाढची त्याला जास्त गर्दी नव्हती म्हणून मग आम्ही आलेलो. आणि बघू शकता तुम्ही देवीचं रूप खूप सुंदर, खूप प्रसन्न, खूप छान झालं दर्शन आमचं. आणि असंच बघत बसावं असं वाटत होतं तिकडे आणि बसून राहावं असं वाटत होतं. खूप छान. मग आम्ही थोडा वेळ थांबलो आणि मग निघालो खाली जायला. आणि मग आम्ही परत रोपवेत बसून खाली आलो. ह्यावेळेस मी ह्यांना म्हटलं की माझा पण व्हिडिओ काढा, कारण मला पण खूप छान वाटत होतं ते बघायला सगळं. आणि मग आम्ही खाली आलो. त्यानंतर मग काय शॉपिंग शॉपिंग शॉपिंग, हे घे ते घे चालू होतं. श्रियान म्हणत होता मला बॉल्स घ्या, हे घ्या. आणि तिकडे मुलींना घ्यायला एवढं सगळं छान सामान होतं छोट्या मुलींना, पण आता मुलांना काय घेणार. मग मी माझी इकडची शॉपिंग केली. हे छान खूप आवडलेलं मला गोष्टी, मग आम्ही तेच घेतलेलं थोडंसं देवाच्या यात ठेवायला देवघरात. मग ते सगळं घेतलं छान छान. आणि बघू शकता तुम्ही ह्याच्या प्राईस पण खूप थोड्याशा जास्त पण वाटत होत्या, पण मग खूप छान होतं. अँटिक पीस होते जरा, जे आपल्याला कुठे लवकर मिळत नाही. सो मग ते आम्ही बघत होतो. आणि हे बघा किती सुंदर आहे, मला तर हे खूप आवडलं सगळं. आणि मग आम्ही तेच बघत होतो. आणि हा बघा, हा जुन्या टाईपचा, ह्याला काय बोलतात मला माहीत नाही, पण हे खूप अँटिक होतं आणि खूप छान वाटत होतं. सो आम्ही थोडीशी शॉपिंग केली आणि मग प्रसाद वगैरे घेतला. आणि इकडचा प्रसाद खूप छान आहे. हा प्रसाद नक्की ट्राय करा तुम्ही एकदा, खूप छान आहे, इतका मस्त लागतो ना खायला. सो आम्ही खूप सगळे पॅकेट्स घेतले आणि श्रेयांनी ही गोव्याची टोपी घेतली. यांना विचारूया आपण दर्शन कसे झाले.
कसं वाटलं?
एकदम प्रसन्न.
आदू, कसं वाटलं तुला?
छान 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 छान.
छान छान.
आणि मग आता तुम्ही बघू शकता वेदर कसं आहे. सकाळचे लिटरली अकरा वाजले होते तरी पण इतकं मस्त वातावरण होतं ना, खूप छान वाटलं. आम्ही इतके मस्त फोटोज काढले, रील्स काढल्या आणि मग खूप सगळे श्रेयान आणि मी वरती सनरूफमध्ये बसलो होतो. आणि मग मी त्याला पण दाखवत होते, पण नंतर खूपच थंड आणि गार हवा लागायला लागली, मग तो खाली गेला आणि आम्ही असं मस्ती मजा करत होतो, कारण वेदरच एवढा सुंदर होता, एकदम मस्त वाटत होतं. सकाळचे खूप जास्त वाजले होते पण तरी पण अजिबात वाटत नव्हतं, ऊन अजिबात नव्हतं आणि खूप छान हे होतं. इथे तुम्ही छोटे छोटे तुम्हाला छोटे छोटे वॉटरफॉल्स पण मिळतील रस्त्यात, तिथे पण तुम्ही एन्जॉय करू शकता, फोटोज काढू शकता. पण आता आमच्यासोबत लहान मुलं होते म्हणून आम्ही तिकडे नाही थांबलो. आणि मग आम्ही एका पॉईंटला थांबलो, इथे आहे सेल्फी पॉईंट. सो मग आम्ही तिकडे गेलो, तिकडनं पण बघितलं, खूप छान वातावरण दिसत होतं.
बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे आणि खरंच प्लॅन करा ह्या वातावरणात यायचा. मग आम्ही तिकडे पण छान छान फोटोज क्लिक केले आणि मग आम्ही निघालो. मग आम्हाला लंच करायचं होतं, कारण ब्रेकफास्ट तर आम्ही ऑलमोस्ट गाडीतच केला होता, कारण आम्ही भरपूर खाण्यासाठी घेतलं होतं घरूनच. सो मग आम्ही लंचसाठी थांबलो आणि तिकडेच आम्ही फ्रेश पण होणार होतो. सो ऑर्डर केलं सगळं आणि मग आम्ही लंच केला एकदम मस्त. श्रियानला खायचे होते नूडल्स, सो मग नूडल्स घेतले होते त्याला आणि आम्हाला घेतलं होतं बाकीचं आणि तो नूडल्स एन्जॉय करत होता. नूडल्समध्ये त्याला फक्त एकदम सिम्पल बनवायला सांगितले होते, मग त्यांनी ते तसे बनवून दिले आम्हाला. आणि जेवण ओके ओके होतं, खूप जास्त स्पायसी होतं, पण ठीक आहे, छान होतं. आणि मग आम्ही नंतर खिचडी, दाल खिचडी घेतली, ते छान वाटलं जरा खायला, कारण खूप जास्त सकाळपासून मग ॲसिडिटी वगैरे त्याचा पण त्रास होईल. मग आम्ही फ्रेश झालो आणि मग आम्ही निघालो सापुताऱ्याला. सो हा आहे सापुतारा आणि तिकडनं वणीपासनं सापुताऱ्याला जायला अगदी पाऊण तास वगैरे लागतो, पाऊण एक तास. सो मग आम्ही तिकडे गेलो, तिकडनं तिकीट्स काढून वर आलो आणि मग बघा आम्ही खूप मजा केली. श्रियान आणि मी खूप सगळे फोटोज काढले आणि आम्ही खूप खूप मज्जा केली. सो इकडे ॲक्टिव्हिटीज करायला पण खूप छान आहे. इकडे आई आणि मावशी पण मस्त ते सायकलवर वगैरे बसून एन्जॉय केलं. सो सगळ्यांनी ऑलमोस्ट एन्जॉय केलं आणि आई आणि श्रियान मग मस्त घोड्यावर बसून एक सवारी करून आले. आणि बघा तुम्ही एवढे मजा करत होते ना सगळे, खूप मजा आली सगळ्यांना. आणि मग आदू पण बसला आणि मग आम्ही हे सगळं काय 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 खूप खायला होतं तिकडे. सो मग आम्ही हे खात होतो सगळं, खूप मज्जा आली. आणि मग श्रियानला ह्या कारमध्ये बसायचं होतं. आता घरी आमच्याकडे ही कार आहे, पण त्याला तिकडे बसायचं होतं. आणि लिटरली पाच मिनिटात इतका धो धो पाऊस चालू झाला, खूप जास्त पाऊस चालू झाला. मग आम्ही एका तिथेच एका ठिकाणी थांबलो आणि मग थोडा पाऊस कमी झाला, मग आम्ही निघायचं डिसाईड केलं. सापुताऱ्यावरनं निघायला पण आम्हाला खूप लेट झालेलं आणि मग आम्ही डिरेक्टली एका ठिकाणी डिनर करायला थांबलो. आणि चेहऱ्यावरनं तुम्ही बघू शकता सगळे खूप जास्त थकलेले होते फिरून, कारण तेवढं एन्जॉय सगळ्यांनी केलं होतं. आणि श्रियानला मग मी हा ऑरेंज ज्यूस घेतला आणि त्याला पनीर चिली खायची होती, सो त्यांनी ते दोन्ही मस्त फिनिश केलं. सो असा संपला आमचा दिवस.